सर्वांना प्रथमतः नमस्कार. आज या ब्रह्मनाथ मंदिराच्या सभामंडपामध्ये मठाधिपती अजयनाथजी महाराज तसेच आपल्या विधानसभेच्या उमेदवार आशाताई बुचके तसेच पारुंडे गावचे सरपंच जयेश मामा फुंडे तसेच या ठिकाणी असणारे सर्व पदाधिकारी, प्रथमतः तुमचं मी वैष्णोधाम ग्रामस्थांच्या वतीनं आणि पारुंडे ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो. खरं तर ताई आणि मी या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अनेक त्या दिवशी वडदमध्ये मला अजय चव्हाण भेटले, म्हणजे की तालुक्यामध्ये तुमच्याबद्दल उलट सुलट चर्चा आहे. परंतु मला आज एवढ्या लोकांपुढे सांगायचं की लेकरं जरी रस्ता चुकली असती तरी संध्याकाळी त्यांना आपला घरचा रस्ता परत दिसतो. आणि अशाच पद्धतीनं ताईचं मी एकदम जेव्हापासून आम्हाला राजकारण कळत नव्हतं तेव्हापासून ताईंनी आम्हाला सोबत ठेवलेलं आहे आणि इथून पुढेही ताईंच्या सोबत आम्ही आहोत. मला एवढंच सांगायचंय की पारुंडे गाव आणि वैष्णोधाम गाव, आता आशाताई बुचके हा आपला राजकारणाचा विषय नाही राहिलेला, तर आशाताई बुचके हा आपल्या सर्वांच्या काळजाचा विषय झालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार उभे राहणार आहेत, अनेक लोक त्या ठिकाणी उभे राहणार आहेत, परंतु आपले दोन्ही गावांमिळून आपल्याला येणाऱ्या विधानसभेसाठी आशाताईंच्या पाठीमागे एक दिलाने एक मनाने उभं राहायचंय. त्याचं कारण मी सांगतो की आपण महिला या ठिकाणी भरपूर महिला उपस्थित आहेत, तर जे आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारने जाहीर केलेली आहे, तर त्यामध्ये अनेक कागदपत्र प्रथमतः सरकारने मागवले गेली. त्यामध्ये सर्वात महत्वाचा होता तो तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला, तर त्यावर खूप मोठी चर्चा झाली. तर आपल्या आशाताईने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्याशी चर्चा करून जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधला सर्वात महत्वाचा कागदपत्र होता तहसीलदाराचा दाखला, तो ताईंच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातील महिलांसाठी हा प्रश्न मिटलेला आहे की त्यांच्यातून तो कागदपत्र वगळला गेलेला आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणूनच आशाताईंच्या माध्यमातून अनेक कामं पारुंडे वैष्णोधाममध्ये होत असतील. त्यामध्ये आता जो आपल्या सर्वांचा येण्या जाण्याचा रस्ता आहे वडज पारुंडे वैष्णोधाम, याचंही काम ताईंच्या माध्यमातून होतंय. बुचकेवाडीमध्ये जे धरणाचं खोलीकरण आहे, ज्यापासून पुन्हा मीना खोऱ्याला पाणी मिळणार आहे, तर ते पाणी मिळण्यासाठी प्रथमतः बुचकेवाडी या ठिकाणी पाणी मुरणं गरजेचं आहे. तेही काम ताईंच्या माध्यमातून बुचकेवाडीमध्ये खूप सुंदर प्रकारे झालं. तरी माझी पुन्हा एकदा वैष्णोधाम ग्रामपंचायतचा एक सदस्य म्हणून किंवा एक ग्रामस्थ म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की ही निवडणूक ताईंसाठी सोपी आहे, त्याच्यासाठी फक्त आपल्याला सर्वांना एकच करायचंय, सर्वांनी आपण एक दिलाने तालुक्यामध्ये आपले जेवढे नातेवाईक असतील, जेवढे आपले संबंध असतील, सर्वांना जरी आपण एक दिलाने एक मुखाने जर सांगितलं की ताईंचं काम हे एका आमदाराला लाभले, आशाताई आमदार नाही आहे, परंतु आजही जर आमदार आणि आशाताई यांच्या कामाची जर तुलना केली तर आशाताई नक्कीच आमदारापेक्षा जास्त काम करतायत. आणि जर त्यांना आपण सर्वांनी मिळून आमदार केलं तर निश्चितच ताई नुसतं जुन्नर तालुक्यापुरतं नाही तर महाराष्ट्रात ताईंचं नाव मोठ्या प्रमाणात निघू शकतं. तर माझी अजून एक विषय की अनेक लोक ताई अजूनही उलट सुलट चर्चा करतात, पण हा योगेश बुचके उभा कापला आडवा कापला तरी हा फक्त आशा ताईचाच आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांनी माझ्या मागे एक मुलाने एक दिलाने आवाज द्या, आशाताई बुचके तुम आगे बढ़ो, आशाताई बुचके तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
शुभेच्छा देतो. आज आपल्या पारुंडे गावामध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचे एक सुंदर ज्यांनी 20 वर्ष 20-25 वर्ष जो संघर्ष केला तालुक्यामध्ये आपल्या गावाचं नाव, कारण की मला असं वाटतं नाही मीना खोऱ्यात कधी एक आमदार झालेलाच नाही आज तागायत, सगळं पूर्व भागातले आमदार, ही वस्तुस्थिती आहे आणि ही आपली शेवटची संधी आहे. आता ही आपल्याला संधीचं सोनं करायचं का माती करायचं हे आपण ठरवायचंय, आपण किती पाहायचं हे आपण ठरवायचंय. किसनराव म्हणले, जयंतराव म्हणले, त्यांनी पाठिंबा दिला, सरपंचाने पाठिंबा दिल्यानंतर तो विषय संपतो. ताई माझ्या मनात एक खंत राहते, अजयनाथ महाराज आहेत, तुम्ही तालुक्याचं राज्याचं नेतृत्व जिल्ह्याचं नेतृत्व करता, पण अडचण अशी आहे ताई की आपल्या बाबांची जी एक तळमळीची इच्छा आहे, तर मी ते बोलून दाखवतो तुम्हाला की पारुंडे गावामध्ये आपली ही नाथांची भूमी आहे, तिथे एक गोशाळेचा विषय आपला प्रलंबित आहे. तुम्ही जर तो विषय सोडवला, कारण की मला असं नाही वाटत आता आम्ही सगळे थकलोय 5 वर्ष त्या विषयात, तुम्ही जर मनावर घेतलं तर तुमच्या शब्दाला सगळे मान देणार आहे इथं. तुम्ही तो विषय सोडवा, तुम्हाला कुठंच कमी पडणार नाही. हे पारुंडे गाव तुमच्या मागे 100% उभं राहील. बाबांचा आशीर्वाद जर तुम्हाला भेटलेलाच आहे. मी संपूर्ण गाव ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला आमदारकीसाठी आणि विधानसभेत जाण्यासाठी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.